नमस्कार, मी अक्षरा, Lokasha T V मध्ये आपले स्वागत आहे. अंबाजोगाई तालुक्यात एक भीषण अपघाताची घटना घडली आहे. अंबाजोगाई लातूर रस्त्यावरील वाघाळा पाटी नजीक ट्रक कारच्या झालेल्या भीषण अपघातात चार जण ठार तर दोन जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. ही दुर्घटना आज सकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली. अपघातातील सर्व जखमींची प्रकृती चिंताजनक आहे. दरम्यान अपघातात मृत्यू पावलेले युवक हे पोलीस भरतीत निवड झालेल्या मित्राची पार्टी करण्यासाठी मांजरसुंबा या ठिकाणी आले होते. सकाळी कारेपूर जिल्हा लातूर या गावी परतत असताना त्यांच्यावर काळानं घाला घातला. या घटनेमुळे कारेपूर गावात शोककळा पसरली आहे. या घटनेमुळे अंबाजोगाई हद्दीतील चार पदरी रस्त्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की अंबाजोगाई लातूर रस्त्यावरील वाघाळा पाटीनजीक आज सकाळी सात वाजता लातूरच्या दिशेने निघालेली स्विफ्ट डिझायर टुरिस्ट कार आणि लातूरहून येणाऱ्या ट्रकचा भीषण अपघात होऊन कारचा चक्काचूर झाला. या अपघातात डिझायर कारमधून प्रवास करणारे चार जण ठार तर दोन जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. सर्व जखमींना स्वारादी रुग्णालयात अधिक उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. या अपघातात मृत्यू पावलेल्यांची नावे बालाजी शंकर माने, फारुख बाबू मिया शेख, दीपक दिलीप सावरे, ऋत्विक गायकवाड अशी आहेत. तर त्यातील जखमींची नावं मुबारक शेख आणि अजिम पाशुबाई शेख अशी आहेत. या घटनेचा अधिक तपास अंबाजोगाई ग्रामीण पोलीस करीत आहे.